यवतमाळ जिल्ह्यातील ढाणकीजवळ असणाऱ्या सावळेश्वरमध्ये एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. दोन मुलींना वाचवणाऱ्या मुलासह तिघांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल दुपारी घडली आहे. त्यामुळे सावळेश्वर गावावर एकच शोककळा पसरली आहे. पाण्याचा अंदाज न आल्याने दोन मुलीसह त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका मुलाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सावळेश्वर येथील पैनगंगा नदीपात्रात घडली आहे. कावेरी गौतम मुनेश्वर वय पंधरा, अवंतिका राहुल पाटील वय चौदा आणि चेतन देवानंद काळबांडे वय सोळा या तिघांचा मृत्यू झाला आहे. सावळेश्वर येथे मामाच्या घरी आलेली कावेरी आणि तिची मैत्रीण अवंतिका या दोघी गावाजवळून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवर धुणे धुण्यासाठी गेल्या होत्या. धुणे आटोपल्यानंतर या दोघीही आंघोळीसाठी पाण्यात उतरल्या. पाण्याचा अंदाज न आल्याने या दोघी खोल पाण्यात बुडू लागल्या. त्यांनी मदतीसाठी धावा सुरू केला. त्यांची आरडाओरडा ऐकू आल्याने त्याच ठिकाणी असलेले चेतन देवानंद काळबांडे आणि शुभम सिद्धार्थ काळबांडे हे दोघेही मदतीसाठी धावले. या दोघांनीही नदीपात्रात उडी घेतली. घाबरलेल्या कावेरी आणि अवंतिकाने वाचवण्यासाठी आलेल्या चेतनला घट्ट पकडून ठेवले. त्यामुळे तिघांचाही मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती कळताच गावकऱ्यांनी नदीपात्राकडे धाव घेतली. शुभमला वाचवण्यात गावकऱ्यांना यश आलंय. चौघांनाही नदीपात्रातून बाहेर काढून ढाणकी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले. डॉक्टरांनी कावेरी, अवंतिका आणि चेतन यांना मृत घोषित केले. चेतन देवानंद काळबांडे यांचा वडिलांचा सुद्धा काही दिवसांपूर्वीच साप चावल्याने दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यामुळे हे कुटुंब आता पोरकं झाल्याचं जाणवत आहे.